परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 14 नोव्हेंबर. सद्गुरूंचा उपदेश व त्याची प्रचिती. सद्गुरूंच्या अंतर्यामी असणारे ज्ञान सप्रभव शक्तीसहित ते शिष्यामध्ये संक्रमित करतात. जी वस्तू अविनाशी, अक्षय, जन्ममरणरहित, अव्यक्त आहे त्या वस्तूची म्हणजेच आत्मतत्वाची ओळख ते आपल्याला करून देतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुझ्याच अंतर्यामी शुद्ध मीच्या स्वरूपात ती वस्तू प्रतिष्ठित आहे, तेच तू आहेस. हा तेजस्वी उपदेश सद्गुरू शिष्याला करतात. या शुद्ध मीची जाणीव कशी करून घ्यायची हे सद्गुरू सांगतात. शिष्य जिथे आहे तिथून जन्ममरणरहित अशा आत्मस्थितीपर्यंत त्याला नेऊन ठेवतात. हा खरा सद्गुरूंनी शिष्यावर केलेला उपकारच आहे. सद्गुरूंचे सांगणे देह मनबुद्धीच्या पलीकडे असणाऱ्या एका शुद्ध आत्मभावातून येत असते. सद्गुरूंनी केलेला उपदेश आपल्या प्रचितीला कसा यायचा हा प्रश्न साधकाला नेहमीच पडतो. साधनेशिवाय, उपासनेशिवाय मोक्ष प्राप्त झाला असे होत नाही. जितकी भक्ती तितकी प्राप्ती. म्हणून देहमनबुद्धीच्या पलीकडे असणाऱ्या स्वरूपापर्यंत जाण्यासाठी सद्गुरू साधना सांगतात. स्वरूपप्राप्तीसाठी नामस्मरण व ध्यान या मुख्य साधना आहेत. सद्गुरू सांगतात की नामसाधनेच्या वेळी नाम घेणारा जीव मुळात परमात्म स्वरूप आहे हे लक्षात ठेवून नामाच्या योगाने आपण परमात्म स्वरूप आहोत या बोधाला प्राप्त व्हावे. त्यासाठी ते प्रथम अवांतर सगळ्या वृत्ती नामावर एकत्र आणण्याचा प्रयत्न करायला शिकवतात आणि मग नामाची एकच वृत्ती शिल्लक राहते. ते नाम ज्याचे आहे तो प्रभू सच्चिदानंद असल्यामुळे नामाची वृत्ती देखील सच्चिदानंद भावामध्ये घेऊन जाते. नाम साधकाला प्रेममय, आनंदमय बनवते. सद्गुरू ध्यानाची साधना सांगतात तेव्हा ध्यानामध्ये मनाकडे, विचारांकडे साक्षीत्वाने, अलिप्तपणाने पाहायला सांगतात. सुरुवातीपासूनच साक्षीत्वाचा अभ्यास करून वृत्तीशून्यता किंवा विचाररहितता प्राप्त करण्याचा प्रयत्न साधकाने करावा.
एक वृत्ती संपून दुसरी उठण्यापूर्वी नेहमीच एक शून्य असते, म्हणजे वृत्ती नसलेली अशी निर्विचार स्थिती असते. जसजसा ध्यानाचा अभ्यास वाढत जातो तसतशी ही निर्विचार स्थिती स्पष्टपणे लक्षात येते. ही अवस्था जर जास्त काळ राहिली तर विचारांकडे वेगळेपणाने पाहणारा जो मी आहे तो तसाच असूनही वृत्तीशून्यता असल्यामुळे अलिप्त राहण्यासाठी समोर विषयच नसतो. जोपर्यंत विचार आहेत तोपर्यंत मी आहे, पण विचारच गेले तर विचारांच्या सापेक्ष मी कसा राहू शकणार? अशावेळी साक्षीत्वाने पाहणाऱ्याला गुरुकृपेने आपण सच्चिदानंद स्वरूप आत्माच आहोत अशा प्रकारचा बोध होतो. अशी अवस्था क्षण क्षण येता येता हळूहळू तो बोध पक्का होतो आणि संपूर्ण जीवनच आत्मबोधाने संपन्न होऊन जाते. सद्गुरूंनी केलेला उपदेश आणि त्यांनी सांगितलेली साधना या दोन गोष्टी लक्षात ठेवून जो त्यानुसार मार्गक्रमणा करत राहतो त्याची परमार्थात लवकर प्रगती होते. परमार्थ समजून उमजून करावा आणि त्याचा जीवनामध्ये लाभ करून घ्यावा. समज, अंडरस्टँडिंग हा शब्द फार महत्त्वाचा आहे. समजले आणि वर्तले तेची भाग्यपुरुष झाले असे श्री समर्थ म्हणतात. सद्गुरूंच्या कृपेने व साधकाच्या तीव्र प्रयत्नांनी, तळमळीने ही समज निर्माण होते आणि आपल्या सच्चिदानंद स्वरूपाची ओळख याच जन्मात घडू शकते याची पक्की खात्री तुम्ही बाळगा. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.